Hello guys, welcome to my YouTube channel. मी निकिता वाघ तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे आंबे खायला. सगळी चिल्लर पार्टी आहे, पोरी, लहान लहान पोरी आणि मोठे, <laughs> आम्ही सगळी चाललो आता आंबे खायला.
आंबे
तर चला व्हिडिओमध्ये जॉईन राहा.
हळदीला टेंगे टेंगे
तर आता आम्ही आहोत रस्त्याला आणि पोरी आहेत सोबत आणि एक पार्टनर राहिले मागे, तिची वाट बघताय. तोपर्यंत आम्ही पुढे चालत चाललोय आंबे खायला.
चढणार.
तर बहीण राहिले मागे आणि आम्ही चाललोय पुढे आता. चिल्लर पार्टी गेले सगळी पुढे गेले आणि आम्ही चौघी जणी आहोत. आम्ही चाललोय मागून. पिशवी वगैरे आणली का काय? आंबा नको. तर चला व्हिडिओमध्ये जॉईन राहा. Tata bye.
सरकारचं छापा पुढचा नाही तर मला आता जर तुम्हाला भेटले ना तसे मला द्या, मला दान करा. काय व्हायरल झालं आता. चला. व्हायरल झाला ये दिल, पोशाचा पोरीवर आला ये दिल. चला
बागात
ए तिथं गेले आपण टेंगे टेंगे डान्स करू. टेंगे
पडेल पडेल.
हे आहेत काय नक्की? बापरे, एवढ्या पडल्यात.
मला
ती बघ, ती बघ, ती बघ, ती ती त्याची आहे बघ. हावऱ्या बघा कशा.
कुठे गं टाकली?
ती बघ, ती पडली, ती बघ.
धर. मग खायला लागली.
घेऊन ये इकडनं, इकडनं इकडनं घेऊन ये.
धर. हो, जा, आपण घेतल्यास. त्याला भूत हे हे त्याला.
किल्ले असल्या ना किल्ल्या.
एक आंबा भेटलाय प्रत्येकीला आणि एक एक आंब्यासाठी आम्ही एवढं लांब आलेलो. Enjoy it.
आंबा. चला कोणते चढा मग
आम्ही चाललोय आता. इथे एक एक आंबा खाल्ला आम्ही, प्रत्येकीला एक एक आंबा भेटला आणि आम्ही आता चाललो दुसऱ्या आंब्याकडं. तर बघू आता तिथे किती भेटतायत. चला चला लवकर चला.
तो माझ्याकडे
अगं भांडू नका, आंब्यासाठी भांडण चाललंय बघा ह्यांचा. दोन अर्धा अर्धा किलोचा एक एक आंबा. कुठली वाली?
डोक्यावर
या आंब्याच्या ह्याच्यामध्ये मला टाकून पडलेले आहेत आणि मी चालते, एक पीस मागं आहे आणि मी पण चालले आता. मला प-, टाकून पडलेले आंब्यासाठी आधी एकीला पण एकही आंबा भेटला नाहीये. मोये मोये झाला त्यांचा, जाम मजा आली. कसं वाटतं आता?
मोय मोय मोय.
एवढ्या उन्हात धावत आल्या त्या मला टाकून एवढ्या लांब आणि मी बिचाऱ्यांचा मये मये झाला. खूप जाम मजा आली. नाचा आता.
ते राहू दे, हळदीला सगळी म्हणजे सगळी त्याच्या त्यांनी नाचत होती ना, पण ती ही ही नवीनाची ही मी त्याच्या त्यांच्या ही बा अशी करते, अशी नुसती ही गीता भदावची तिला नुसती अशी माझ्याकडे आली आणि अशी, अरे चांगले, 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 चांगले.
तगडी वर हलवायची पाहिजे.
पोरांना जमतच नाही ना हे बघ, सगळं हे करून टाक, संपून टाक.
एक साईडला आहे सगळं साईड.
हम तुम्हारे साथ हैं, चले, हम तुम्हारे साथ हैं.
तिच्या कचाला पाजला का पाहिजे.
वारा आलेला परत मागच जाय.
पिशी भरली, चल.
बस झाला, चल, पिशवी भरली, एवढ्या खाऊन बघ.
बस ही नवीनाला आणला असता तर.
पुन्हा चाललोय जिथे आधी गेलेलो त्या आंब्याच्या जिथे चाललोय.
ए, चावा मावा. टेंगे, टेंगे. वाघाकडे लोक.
तर फुकट खाऊ, आयत्या खाऊ खाली बसल्यात, बहीण वरती चढले आणि मी व्हिडिओ बनवते. चला आंबा खायला. अगं एकच पडला बघ, आलो.
अगं हॅलो.
जोर लगा के हाय माझ्या खाना कोणती सगळी खाली पडली.
<laughs>
कच्चा पाय ठेवत ना ते हलव.
ए पकड नीट, वारा सुटलाय.
ते कापायला नाही.
भावाचं आगमन झालंय आता आमचे भाऊसाहेब घरी. आमचा मागं गोंगाट चाललाय आणि चाललाय आम्ही आता घरी. बस झाले खाली तेवढे आंबे आणि आता आम्ही चाललोय घरी. तर ए या सगळ्यांनी पटकन.
वर पड, वर पड.
टांगे टांगे अजून आमची वरती उतरली नाहीये. <laughs> इव इव मागं इव.
हे बघ माझे.
घरी चाललोय आता आणि बस खूप मस्ती गेली आज. तर भेटूया न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.